गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
महिला उपनिरीक्षकाच्या चौकशीचे आदेश. मानवी हक्क आयोगाकडून पोलीस आयुक्तांसह उपायुक्तांना नोटीस. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मुंबईत व्ही पी रोड पोलीस ठाण्यात तक्रारदारासोबत झालेल्या प्रकरणाची महाराष्ट्र राज्य अधिकाऱ्यांकडून घडलेल्या दुर्गा खर्डे मानवी हक्क आयोगाने दखल घेतली आहे. आयोगाने मुंबई पोलीस आयुक्तांसह तसेच झोन दोनच्या उपायुक्तांना नोटीस, कथित गैरवर्तन बाबत नोटीस बजावलेली आहे. तक्रारकर्त्याने आपल्या हक्काचे उल्लंघन झाल्याची तक्रार आयोगाकडे केली आहे. त्या तक्रारीची आयोगाचे अध्यक्ष ए एम बदर यांनी गंभीर दखल घेऊन मुंबई पोलीस आयुक्तांसह तसेच झो-, झोन दोनच्या उपायुक्तांना नोटीस पाठवली आहे. दुसरीकडे या प्रसंगाला पोलीस ठाण्यात उपस्थित अधिकारी, अंमलदार आणि तक्रार नोंदवण्यासाठी आलेले सर्वसामान्य नागरिक प्रत्यक्षदर्शी आहेत असेही सांगण्यात आले. दरम्यान व्हायरल व्हिडिओची दा-, दखल घेत वरिष्ठांनी गिरगाव विभागाच्या सहाय्यक आयुक्तांना या घटनेचे चौकशीचे आदेश करण्यात दिलेले आहेत. तसेच सहा आठवड्यात अहवालाद्वारे भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. तक्रारकर्ता एका व्यवहाराचे पैसे घेण्यासाठी खेतवाडी येथील एका कार्यालयात गेला होता. मात्र त्या मालकाने तक्रारकर्ता आणि त्याच्या मित्राला धक्काबुक्की करीत मारहाण केली. या प्रकरणाची तक्रार करण्यासाठी तक्रारकर्ता आपल्या सहकारासह व्ही पी रोड पोलीस ठाण्यात गेला. पोलिसांनी तक्रार घेतली नाही. तक्रारकर्ता आणि त्यांच्या मित्राला दमदाटी केल्याचा आरोपही तक्रारकर्त्याने केला आहे. तसेच महिला पोलिसाने त्यांचे नाव विचारले असता त्यांनी पोलीस गणवेशावरील नावपट्टी आणि बॅज फेकून दिला. त्यानंतर या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर पोहोचल्यानंतर सर्व थरातून या घटनेचा निषेध करण्यात आला आहे. भेटूया पुन्हा नवीन बातमीसह. नमस्कार.